आपल्यासोबत ॲडव्होकेट Chimanbhau dange, OBC नेते आहेत. भाऊ, आज पत्रकार परिषद आयोजन केलं, ओबीसीच्या नेतृत्वात मोठा आपण आता मोर्चेचं नियोजन करताय, काय स्वरूप आहे, नेमक्या मागण्या काय आहेत?
नमस्कार. सर्वप्रथम मी AV9चं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण नेहमी जे काही कार्यक्रम असेल त्यात AV9 सदैव अग्रेसर असते. त्याबद्दल मी AV9चं मनापासून स्वागत करतो. आपला सर्वांना माहिती आहे, 1 सप्टेंबरला मुंबईत मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जो GR निघाला, त्या GRच्या बाबतीत OBC समाजात प्रचंड असे नाराजीची भावना निर्माण झालेली आहे आणि त्याचाच भाग वाळवे तालुक्यात OBCंच्या जवळजवळ 54 जाती आहेत. देशात 345च्या आसपास असल्या तरीसुद्धा वाळवे तालुक्यात 54 जाती आहेत. त्या 54 जातीच्या वेगवेगळ्या संघटनांच्या प्रमुख प्रमुख एकत्र येऊन या GRच्या बाबतीत मीटिंग झाली आणि त्यात वाळवा तालुका OBC समाज आरक्षण हक्क मोर्चा असा येत्या 24 तारखेला सकाळी 11 वाजता पंचायत समितीपासून ईश्वरपूर नगरीत सुरू करायचा. मोमीन मोहल्ला, लाल चौक, गांधी चौक, यल्लामा चौक आणि तहसील कचेरीजवळ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ त्याचं तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन शेवट करायचा असं बैठकीत ठरल्याप्रमाणे येत्या 24 तारखेला OBCंचा प्रचंड असा मोर्चा ईश्वरपूर नगरीत निघणार आहे. परवा ठरल्याप्रमाणे त्या मोर्चाचं नेतृत्व इस्लामपूर वाळवे तालुक्यातला कुठलाही OBC नेता न करता OBC समाजात ज्या 54 जाती आहेत त्यापैकी 5 जातीच्या मुलींच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघेल आणि जे निवेदन द्यायचं आहे ते निवेदनसुद्धा त्या 5 मुलीच देतील आणि निवेदन दिल्यानंतर जे मार्गदर्शन करायचं आहे ते मार्गदर्शनसुद्धा त्या 5 मुलीच करतील असं नियोजन आपण या मोर्चाचं केलेलं आहे. OBC समाजातल्या ज्या 54 जाती आहेत त्या प्रत्येक कुटुंबापर्यंत पोचून त्या कुटुंबातल्या जास्तीत जास्त लोक या मोर्चात सहभागी व्हावेत म्हणून आज तालुकाभर प्रयत्न करतायत. आम्हाला निश्चित अपेक्षा आहे की या मोर्चात पुरुषांच्या बरोबर महिलांची संख्या असेल असं आम्हाला वाटतंय.
भाऊ, आपण आता OBC मोर्चाचं आयोजन केलंय, थेट मराठा आरक्षणाला आपला विरोध आहे का?
आमचा मराठा समाजाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. आमचं एकच म्हणणं आहे सर्व OBC बांधवांचं की त्यांना आरक्षण दिलं पाहिजे का द्यायला पाहिजे असेल तर त्यांना निश्चित शासनानं द्यावं. पण तामिळनाडू सरकारच्या धर्तीवर आमच्या जे घटनेनं आम्हाला 27% आरक्षण ओबीसींना दिलंय, ते त्यात वाटणी न देता त्यांचं त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं, अशी प्रत्येक ओबीसी समाज बांधवाची इच्छा आहे.
काय वाटतं, किती लोक येतील किंवा कसा मोर्चाचं आयोजन असणार आहे?
साधारण बैठकीत आम्ही ज्या वेळेला चर्चा करत होतो त्यावेळेला 5 ते 6 हजार ओबीसी बांधव तालुक्यातनं एकत्र येतील या मोर्चाच्या निमित्तानं असं आम्हाला वाटत होतं. परंतु आजच आमच्या जवळजवळ 150 175 वेगवेगळ्या संघटनांच्या प्रमुखांची बैठक इथे झाली आणि या बैठकीत जे काही सगळ्यांच्या बोलण्यातनं आणि याच्यातनं असं वाटलं की कितीतरी 5-6 हजाराच्या कितीतरी पटीनं लोक या मोर्चात सहभागी होतील. अगदी साधारण 50,000च्या आसपास गेले तरी सुद्धा विशेष वाटायला नको असं वातावरण संपूर्ण तालुकाभर झालंय. कारण हा मोर्चा कोणाच्या विरोधात नाही, फक्त आमच्यावर जो अन्याय होतोय त्या अन्याय आमच्यावरून दूर करावा हा या मोर्चाचा उद्देश आहे.
ओबीसी कुठं सरकारला दबाव तंत्र टाकून त्यांना निर्णय मागे घेण्यासाठी प्रयत्न करणार आहे का?
खरं तर आमचं एकच म्हणणं आहे की जे 1 सप्टेंबरचा जो GR निघालाय आणि त्यातनं ओबीसी समाजात मराठा समाजाला त्या GRच्या माध्यमातून समाविष्ट केले, ते न करता त्यांचा त्यांना सेपरेट आरक्षण शासनाने द्यावं. आमच्या ओबीसीच्या आरक्षणात कुठेही त्यांची वाटणी असू नये, इतरांची वाटणी असू नये.
आपला हा पहिला टप्पा आहे, पुढचे टप्पे कसे असणार आहेत?
आता मोर्चाच्या माध्यमात मगाशी बैठकीत चर्चा झाल्याप्रमाणे मोर्चाच्या माध्यमातून शासनाला जाग आणायचं काम माननीय तहसीलदार साहेबांच्या वतीनं आपण करायचं आहे. जर यात आम्हाला ओबीसीच्या या GRच्या बाबतीत जर काही नाही निर्णय झाला तर लोकशाही मार्गानं जे जे आंदोलन असतील ते सगळे या वाळव्या तालुक्यात झाल्याशिवाय राहणार नाही.
अगदी शेवटचा प्रश्न भाऊ, काय सांगाल ओबीसी बांधवांना आपण आपल्या माध्यमातून?
मी या AV9च्या माध्यमातून माझ्या तालुक्यातल्या तमाम ओबीसी बांधवांना सांगू इच्छितो की ह्या आपल्यावर आलेलं फार मोठं संकट आहे आणि या संकटीच्या वेळेला आपण सगळे एकजुटीनं या GRला विरोध केला पाहिजे. त्यासाठी तुम्ही सगळेजण मोर्चाच्या माध्यमातून निषेध व्यक्त करायला ईश्वरपूर नगरी 24 तारखेला 11 वाजता यावं.
तर हे होते चिमण भाऊ, ओबीसी नेते. यांनी सांगितलेलं आहे की जर ओबीसीच्या हक्कासाठी जर काही GR निघले नाहीत व्यवस्थित, तिथून पुढचे आंदोलन तीव्र राहणार आहे. त्यामुळे सर्व ओबीसी बांधवांनी जे आयोजन केलेलं आहे आंदोलनाचं, त्या आंदोलनात सहभागी होऊन ओबीसीचं एक ताकद दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे, असे त्यांनी आवाहन केलेलं आहे. AV9 मराठीसाठी शीतल कुमार शेटे, ईश्वरपूर.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल, लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 4222 5775.